नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. अल्पवयीन मुलीला रूममध्ये घेऊन तिला धमकावून तिच्यावर लैंगिक अत्याचार करणाऱ्या नराधमाला कोंढवा पोलिसांनी अटक केली आहे. मुस्तफा तुराब शेख, वय 21, राहणार आश्रफनगर, कोंढवा असे अटक केलेल्या नराधमाचे नाव आहे. याबाबत पीडित मुलीच्या आईने कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. हा प्रकार 22 जून 2025 रोजी घडला होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शेख याने अल्पवयीन मुलीला प्रेमाच्या जाळ्यात ओढले. त्यानंतर त्याने मुलीला धमकावून तिच्यावर लैंगिक अत्याचार केला. हा प्रकार कोणाला न सांगण्याची धमकी दिली. ही बाब मुलीने आता आईला सांगितली. त्यानंतर त्यांनी कोंढवा पोलीस ठाण्यात फिर्याद दिली असून सहाय्यक पोलीस निरीक्षक पठाण तपास करीत आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.